T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. राष्ट्रीय कामगार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष अशोकजी जाधव धनगावकर साहेब, राष्ट्रीय कामगार संघटना पुणे जिल्हा टीमने आज कार्यक्रम आयोजित केला होता. उरुळी देवाची या गावात भांडी किट वाटप करण्यात आले आहे. या कार्यक्रमाला राष्ट्रीय कामगार संघटना पुणे जिल्हा टीमचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष नवनाथ मोडक सर, पुणे जिल्हा अध्यक्ष किशोर घुले सर, पुणे जिल्हा उपाध्यक्ष सुभाष शेगर सर, पुणे जिल्हा प्रसिद्धी प्रमुख भरत कुंभार सर, पुणे जिल्हा संपर्क प्रमुख अमित जाधव सर, पुणे शहर विधानसभा अध्यक्ष सचिन अडसूळ सर, पुणे शहर अध्यक्ष किरण पारधे सर, पुणे शहर सचिव श्रीकांत जोंधळे सर, पुणे शहर महिला अध्यक्ष रोहिणी मोडक मॅडम, हांडेवाडी गावचे उपाध्यक्ष नंदलाल गौतम सर, हवेली तालुका महिला अध्यक्ष गायत्री शिंदे मॅडम हे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. यांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला. त्याचबरोबर उरुळी देवाची माजी उपसरपंच अनिरुद्ध पाचपुते, माजी उपसरपंच सौ अश्विनीताई अबनावे, राष्ट्रीय समाज पक्षाचे तालुका अध्यक्ष बापू मिसाळ, महाराष्ट्र पोलीस ओंकार पानसरे, सामाजिक कार्यकर्ते समीर मोरे, सामाजिक कार्यकर्ते विजय महामुनी हे सर्व मान्यवर कार्यक्रमाला उपस्थित होते.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.